दिवाळी पहाट पाडवा निमित्ताने प्रभाग क्रमांक आठ मधील आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅक पाईपलाइन रोड येथे क्लब आणि रेकॉर्डिंग यांच्या भावगीतांच्या दिवाळी पहाट पाडवा साजरा करत दिवाळी सणाचे स्वागत करून दीपावलीच्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या या कार्यक्रमाची सुरुवात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली सुंदर भावगीतांच्या मैफिलीसोबत कार्यक्रमाला उपस्थित नागरिकांच्या जन्मदिन घोषित करून लकी ड्रॉ काढण्यात आले आणि विजेते नागरिकांना भेटवस्तू देण्यात आल्या आपल्या परिसरात नेहमी काम करणारे घंटागाडी स्वच्छता कर्मचारी अंगणवाडी सेविका आशा वर्कर विद्युत अग्निशमन बांधकाम अतिक्रमण सर्व विभागातील कर्मचारी पत्रकार बंधू यांना त्यांच्या कार्याप्रती प्रेम आणि आदर व्यक्त करत दिवाळी भेटवस्तू देऊन दिवाळी सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या तसेच संपूर्ण प्रभाग आपले कुटुंब आहे त्यांच्यासोबत जाण्याचा आनंद घेता यावा यासाठी दिवाळी फराळाचे देखील आयोजन करण्यात आले सदर कार्यक्रमाचे संकल्पना आणि आयोजन प्रभागाचे माजी सातपूर सभापती संतोष धोंडीराम गायकवाड माजी नगरसेविका कुमारी नैना भरत गांगुर्डे यांच्या वतीनं करण्यात आले या, या कार्यक्रमाला आनंदी अंगण जॉगिंग ट्रक मित्रमंडळ आनंदी सखी मंच महिला मंडळ आनंदी अंगण संगीत आध्यात्मिक संगीत योगा ग्रुप रामराज्य ज्येष्ठ नागरिक स्वयंसेवी संघ आनंदी विरंगुळा ज्येष्ठ नागरिक संघ आनंदी अंगण हॉलीबॉल ग्रुप यांचे मुलाचे सहकार्य लावले सूत्रसंचालन सविता सरडे यांनी केले नागरिकांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले तर माजी नगरसेविका नैनाताई भरत गांगुर्डे तसेच माजी नगरसेवक संतोष गायकवाड यांनी सगळ्यांचे आभार मानले सर्वांना नमस्कार आज ग्रह क्रमांक आठ मध्ये एक दिवाळी पाडवा पहाटाचा कार्यक्रम आयोजित केला होता त्याच्यामध्ये निनाद कॅरिओके क्लब या रेकॉर्डिंग स्टुडिओ यांच्या सुमुदर गीतांची मैफिल होती त्याला मुलाचं सहकार्य आम्हाला आपले ज्येष्ठ नागरिक मित्र मंडळाचे सदस्य आनंदी अंगण जॉगिंग ट्रॅकचे सदस्य संगीतमय योगाचे सदस्य पुन्हा आनंदी सखी मंच मंडळ यांच्या वतीने यांच्या सहकार्याने आणि आमचे दोन्ही नगरसेवक आम, आम सातपू सभापती संतोष मामा गायकवाड तसेच माझ्या वतीने प्रभागाच्या दोन्ही लोकप्रतिनिधींच्या वतीने हा कार्यक्रम संयुक्त विद्यमानाने आयोजित केला होता त्या कार्यक्रमाला खूप खूप सुंदर अशी भावगीतं इथं सादर केली आणि सर्वांनी या गीतांचा आस्वाद घेतला तसंच वर्षभर पूर्ण प्रभागाचा स्वच्छ सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्यासाठी जे कर्मचारी कार्यरत असतात त्यामध्ये प्रामुख्याने स्वच्छता विभागातील घंटागाडी कर्मचारी असतील मलेरिया विभागातील असतील विद्युत विभागातील असतील गार्डन विभागाचे असतील अग्निशामन दलातील असतील ज्यांनी कोविड काळात चांगली कामगिरी केली होती अंगणवाडी सेविका आमच्या आशा वर्कर या सर्वांची दिवाळी देखील गोड व्हावी या हेतूने एक त्यांना भेटवस्तू आणि प्रभा आणि लोकप्रतिनिधी हे एक कुटुंब असतं आणि कुटुंबात कुटुंबा सण हा उत्साहात साजरा होतो त्यामुळे प्रत्येकाच्या जा घरी जाणं जरी जा शक्य नसेल तर हे घर आपलं कुटुंब आहे आणि आनंदी अंगण हा जो जॉगिंग जो ट्रॅक आहे दिवाळी खरी हे अंगणच साजरी होते म्हणून ह्या जॉगिंग ट्रॅकवर आम्ही दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली आणि आमच्या नागरिकांबरोबर फराळाचा आस्वाद घेतला नागरिकांना इथे बोलवलं सर्वांनी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि मी यामार्फत संपूर्ण नाशिककरांना प्रभाग क्रमांक आठमधील रहिवाशांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते येणारी दिवाळी ही सुख समृद्धी आरोग्याची धनलाभाची गावो अशी मी सदिच्छा व्यक्त करते थांबते जय हिंद जय महाराष्ट्र शुभ दीपावली येणाऱ्या दीपावलीच्या सर्व नागरिकांना समाजातील सर्व नागरिकांना सर्व ज्येष्ठ मात्या पित्यांना सर्व मालबापांना दीपावलीच्या खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज आनंदी आनंद जोगित्रा खेळ आमच्या नैनाता गांगुऱ्या असतील माझ्या वतीने असतील आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने असून या ठिकाणी पहाट पाडण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता या कार्यक्रमामध्ये आपण नाशिक महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी असतील घंटागाडी कर्मचारी असतील मलेरिया विभागातील कर्मचारी असतील घंटा गाड विभागातील कर्मचारी असतील तसेच विविध भागातील कर्मचारी असतील या सर्वांना बोलून या ठिकाणी त्यांना एक छोटंसं पाहिजेनिमित्त जीप दिलेलं होतं या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे मेनक करोकाच्या माध्यमातून अतिशय सुमधूर गाण्यांचा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवरांनी उपस्थिती दिली आमच्या प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले मी पुन्हाच एकदा सर्वांचे खूप सारे मनपूर्वक आभार व्यक्त करेन तर आम्ही आमच्या दिपोलीच्या कार्यक्रमाला एवढा उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी लाभला व या कार्यक्रमनिमित्त का आम्ही सर्वांना या नि� ठिकाणी आमंत्रित करून सर्वांसोबत त्या ठिकाणी फळाचं देखील आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं होतं सर्वांसोबत आम्ही फराचं देखील आस्वाद या ठिकाणी घेतलेला हो आहे अनेक नागरिकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी या निमित्ताने आमची गाठी भिटी झाल्या मी तुम्ही एकदा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना नागरिका खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो व माझ्या वाणी विरोध देतो रामकृष्ण हरी जय महाराज संस्था आणि आनंदी विरंगवाळा ट्रॅक या ठिकाणी आज जो काही कार्यक्रम झाला तो संतोष भाऊ गांगुर्डे आणि नयनाताई आणि विलासाना शिंदे यांच्या मार्फत झाला आणि सर्व म्हणजे कर्मचाऱ्यांचे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे त्यांनी स्वागत केलं जे चांगलं काम केले त्यांनी त्यांचे अभिनंदन केलं आणि त्यांना गिफ्ट देण्यात आले खूप चांगला कार्यक्रम का आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा यासाठी खूप आशीर्वाद आणि खूप खूप शुभेच्छा सर्वांना सदर कार्यक्रमाला माननीय नगरसेवक अरुण काळे विलास आहेर भरत गांगुर्डे शांताराम चांदोरे साहेबराव मौले काका भाऊ अहिरे कोल्हे काका श्रीवंशी काका सुरेश मंडली रामदास निकम लक्ष्मण थोरात भुये काका संजय गायकवाड शुक्लासाहेब खंदारे काका रामराव हिरे अहिरे काका प्रमोद मुळे निकम काका रावते काका दिलीप येवला दराडे काका देशमुख काका उल्हास गायकवाड किरण डहाळे भास्कर सावके गंगाधर गायकवाड जगदीश गायकवाड अप्पासाहेब डोमाळे राम गायकवाड भरतकाळे महिला आघाडीच्या मनीषाताई लासुरे शिल्पाताई चव्हाण कविता गायकवाड सोनाली गायकवाड रुपाली गांगुर्डे बगदे बगदेताई लिंगायत काकू एकबोटे काकू ममता माहुते रच रजनी घोगे मालतीम वाटील करपेताई अधिरा गांगुर्डे निनाद करावके क्लबचे सविता सरडे राजेंद्र धावणे प्रेमानंद आढाव कामिणी पगार रमेश गायकवाड अनुपमा खैरनार आनंदी अंगण जाती ट्रक अध्यक्ष वैभव काळे गणेश कदम प्रमोद थोपर सागर भाकरे धीरज गांगुर्डे जयेश गायकवाड नितेश काळे धीरज गायकवाड योगेश डोंगरे रोहित बोरावके अनिकेत सुंदर अंकुश पासवान करण जाधव आदी जण मोठ्या संख्येनं उपस्थित होते एनसीएन न्यूज साठी सिद्धार्थ लोखंडी सातपूर